सकाळचे 10 वाजून गेले होते. सोनगाव नाक्यावर वेळेवर आलेली ST कंडक्टरने बेल मारून थांबवताच श्रीधर एक खांद्यावर लटकणारी पिशवी सांभाळत ST बसच्या दरवाजातून बाहेर पडला. त्याच्या मागोमाग आणखी एक म्हातारा प्रवासी उतरताच ST वेगाने रस्त्यावरची धूळ उडवत तिच्या पुढच्या रस्त्याला निघून गेली. अहो बाबा, सोनगावला जायचा रस्ता कोणता आहे? श्रीधरने त्याच्यासोबत उतरलेल्या खेडूताला आवाज देत विचारले. रस्ता विचारणाऱ्या त्या तरुणाला म्हाताऱ्याने एकदा वरपासून खालपर्यंत न्याहाळले. अंदाजे वय वर्ष 35 असणारा तो तरुण दिसायला फारसा आकर्षक नसला तरी ठीकठाक होता. ओठांवरती पातळ मिशी आणि कपाळावरचा गोल अष्टगंधाचा ठिपका त्याला शोभून दिसणारा होता. अंगावर स्वच्छ पांढरा सदरा आणि खाकी रंगाची फुल पॅन्ट, पायात चामडी चप्पल, एका खांद्यावर लटकणारी शबनम बॅग आणि हातामध्ये पकडलेली काळी छत्री अशा पेहरावामधल्या श्रीधरला त्या म्हाताराने बोटाने सोनगावचा रस्ता दाखवला आणि तो तिथून निघून गेला. श्रीधर पण त्या फाट्यावर जाऊन थांबला. समोर नजर जाईल तिथपर्यंत त्याला त्या छोट्या रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी फक्त पडीक जमीन आणि छोट्या झाडांशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हते. म्हणजे या फाट्यापासून गाव तसं लांबच होतं आणि आत जायला कोणतंही वाहन मिळणं पण अवघड. बराच वेळ झाला तरी श्रीधरला कोणीच वाटसरू न भेटल्याने त्याने चालत जाण्याचा निर्णय घेतला. पण तेवढ्यात एक बैलगाडी त्याला फाट्यापासून आत वळताना दिसली आणि त्याला हायसे वाटले. त्याने त्या शेतकऱ्याला विनंती करून बैलगाडीत प्रवेश केला. कोण्या गावचं पाहुणं म्हणायचं तुम्ही? सोनपूरला काय काम आहे? त्या शेतकऱ्याने विचारले. मी खूप दुरून आलोय. सोनगावच्या सरकारी शाळेत शिक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे माझी, श्रीधरने कारण सांगितलं. हळूहळू चालणाऱ्या बैलगाडीत सुमारे पाऊण तास गप्पा टप्पा मारत आजूबाजूचे सृष्टी सौंदर्य न्याहाळत तो सोनगाव ग्रामपंचायतीच्या शाळेच्या बाहेर पोहोचला. बघा मास्तर, आली तुमची शाळा. शेतकऱ्याने श्रीधरला दुरूनच शाळा दाखवली. एकाला जोडून एक अशा 9-10 रंगवलेल्या कौलारू खोल्या आणि बाहेर मोठे मोकळे मैदान अशी ती एक जुनी सरकारी शाळा होती. श्रीधरने बैलगाडीवाल्याचे आभार मानले आणि उतरून तो शाळेच्या दिशेने निघून गेला. शाळेसमोर जाऊन त्याने एकदा हात जोडून शाळेला नमस्कार केला.
आणि नंतर शिक्षकांच्या खोलीमध्ये जाऊन आतमध्ये बसलेले वरिष्ठ शिक्षक पाटील गुरुजी यांना स्वतःची ओळख सांगितली. श्रीधरला पाहून पाटील मास्तरांना आनंद झाला. बरं झालं तुम्ही आलात ते. आपल्या ह्या शाळेत पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहेत. आम्ही तिघेजण शिक्षक सगळे वर्ग हँडल करतो. आता तुम्ही पण आलात म्हणजे आमचे ओझे थोडे हलके झाले बघा. कसं आहे ना, गेल्या काही वर्षांपासून आपल्या शाळेचा निकाल फारसा व्यवस्थित लागत नाहीये. सातवीनंतर तालुक्याच्या शाळेत जाणारे आपले विद्यार्थी दुसऱ्या मुलांपेक्षा मागे पडत आहेत आणि त्याचे खापर शिक्षकांवर फोडले जाते. तरी तुम्ही फक्त सहावी आणि सातवीच्या वर्गाला शिकवा, बाकीचे वर्ग बघतो आम्ही. होय गुरुजी, नक्कीच, तुम्ही सांगाल तसं. श्रीधरने मान हलवली. तुमची राहण्याची सोय करतो गावात. एकटेच आहात की कुटुंब पण आहे? कुटुंब? नाही गुरुजी, मी एकटाच आहे. ते बरं झालं. तुम्हाला तर माहीतच असेल, सरकारी कारभार, 2-2 महिने पगार होत नाही शिक्षकांचा आणि त्यात अख्खे कुटुंब सांभाळायचे म्हटल्यावर खूप अडचणी येतात. उदाहरणार्थ आमच्याकडेच पाहून घ्या. पाटील बळेच हसत म्हणाले. आणखी थोडा वेळ आवश्यक ती माहिती देऊन नंतर पाटील गुरुजी श्रीधरला घेऊन सहावीच्या वर्गात गेले आणि मुलांना म्हणाले, तर मुलांनो, हे आहेत तुमचे नवीन वर्ग शिक्षक. चला ह्यांना नमस्कार करा. मुलांनी नमस्कार करताच पाटील श्रीधरला उद्देशून म्हणाले, आता शाळा सुटेलच तासाभरात, तरी आजचा दिवस वर्ग परिचय करून घ्या तुम्ही. मी जातो, चौथीच्या वर्गाला गृहपाठ देऊन येतो. पाटील सर निघून गेल्यानंतर श्रीधरने एकदा संपूर्ण वर्गभर नजर फिरवली. एकूण 35च्या आसपास मुले मुली वर्गात होते. सगळेजण कुतूहलाने त्यांच्या नवीन शिक्षकांकडे पाहत होते. नमस्कार, माझे नाव श्रीधर सावंत. आता मला तुम्हा एकेकाची ओळख करून द्या पाहू, खणखणीत आवाजात श्रीधर म्हणाला. लगेच एका एका विद्यार्थ्याने क्रमाने उभे राहत आपापले पूर्ण नाव सांगितले. खूप छान. आता मी तुमच्यापैकी एकाचा वर्ग मॉनिटर म्हणून निवड करणार आहे. म्हणजे माझ्या गैरहजेरीत तो वर्गावरती लक्ष ठेवेल, वाचन अभ्यास करून घेईल आणि जो कोणी ऐकत नसेल, विनाकारण दुसऱ्यांच्या खोड्या करत असेल तर त्याचे नाव तो मला नंतर सांगेल. तर मला सांगा, तुमच्यापैकी कोणाची इच्छा आहे मॉनिटर बनण्याची?
मी मंजिरी देशमुख, मला मॉनिटर बनायचे आहे. मागच्या वर्षी परीक्षेत माझा पहिला नंबर आला होता. मुलींच्या ओळीतील पहिल्या बेंचवर बसलेल्या एका मुलीने उभे राहत आत्मविश्वासाने सांगितले. अरे वा, ठीक आहे, मग तू आजपासून या वर्गाची मॉनिटर. आता मला सांग मंजिरी, वर्गात सगळ्यात हुशार तू आहेस, मग आपल्या वर्गात सगळ्यात ढ विद्यार्थी कोण आहे? उत्तरादाखल मंजिरीने एका कोपऱ्यात बोट दाखवले. मुलांच्या रांगेतील एका शेवटच्या बेंचवर एक मुलगा अवघडल्यासारखा बसला होता. श्रीधरने त्याला उभे राहायला सांगितले आणि कुतूहलाने पाहू लागला. तो मुलगा त्याच्या जागेवर उभा राहिला. त्याचे तोंड वाकडे झालेले दिसत होते. उजवा हात पिरगाळल्यासारखा वाकडा झालेला होता. पूर्ण चेहरा निस्तेज आणि सुकलेला होता. खोल गेलेले डोळे किलकिले करून तो समोर पाहत होता. नाव काय तुझे बाळ? श्रीधरने आपुलकीने विचारले. तो येडा रागी आहे, मुलांमधील कोणीतरी बोलले आणि सगळा वर्ग हसायला लागला. श्रीधरला वाईट वाटले. त्याने हसणाऱ्या मुलांना दटावले आणि त्या उभ्या मुलाला नाव सांगण्यास सांगितले. रघुनाथ वाघमारे. अडखळत त्या मुलाने त्याचे नाव सांगितले. श्रीधर आणखी पुढे काही बोलायच्या आत शाळा सुटायची घंटा वाजली आणि सगळेजण वर्गाच्या बाहेर पळाले. सगळी मुले पळत बाहेर पडल्यानंतर रघु निवांतपणे उठला आणि एका पायाने थोडासा लंगडत वर्गाच्या बाहेर पडला. संध्याकाळ झाल्यावर पाटील गुरुजींनी श्रीधरला गावात सरपंचाच्या वाड्यावर नेऊन ओळख करून दिली. सरपंचाच्या त्या मोठ्या वाड्याच्या शेजारीच एक दोन खोल्यांचे ऐसपैस घर होते. त्यामध्ये श्रीधरची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. तुमच्या आधीचं देसाई मास्तर ते पण इथंच राहत होतं. तुम्ही बिंदास राहा, काय लागलं सवरलं तर मला सांगा. कामवाल्या शेवंताला सांगून सकाळीच घर साफ करून घेतलंय मी. तुमच्या रोजच्या दोन वेळच्या जेवणाच्या डब्याची सुद्धा सांगतो तिला, सरपंच आनंदाने सांगत होते. एकूणच सगळी सोय उत्तमरित्या झाल्याने गावात येण्याआधी श्रीधरला जी थोडी धाकधूक होती ती आता सगळी निवळली होती. शाळेतील इतर शिक्षक वर्ग आणि गावातल्या लोकांच्या आदरातिथ्याने तो भारावून गेला होता. सकाळी हापशाच्या थंड पाण्याने आंघोळ वगैरे आटोपून श्रीधर घराबाहेरील अंगणात अंगावरील जेमतेम कपड्यांवर सूर्यनमस्कार व्यायाम करत होता. तेवढ्यात मास्तर चहा घ्या की, हे नाजूक शब्द त्याच्या कानावर पडले.
त्याने मागे वळून पाहिले तर 26-27 वर्षांची एक साडी नेसलेली तरुणी एका हातामध्ये चहाचा ग्लास आणि हातात जेवणाचा डबा घेऊन उभी होती. नीटनेटकी, गोरीपान आणि उठावदार. तुम्ही कोण? तिच्या हातातील चहा घेत श्रीधरने विचारले. मी शेवंता, सरपंचाच्या वाड्यावर काम करते. अच्छा, तुम्ही आहात का? सरपंच बोलले होते काल तुमच्याबद्दल मला. आता हा सकाळचा चहा पण सरपंचानेच द्यायला सांगितला का? त्यात सांगायला कशाला पाहिजे? गावात पाहुणं तुम्ही, ते बी एकटं राहायला. मग तुम्हाला काय हवं नको ते बघायला नको का? तुमच्या आधी इथं राहणाऱ्या देसाई मास्तरला काय हवं नको ते पण मीच बघायचे. शेवंताने तिच्या काळाभोर केसांच्या वेणीमधला गजरा पुढे घेत ठसक्यात उत्तर दिले. बरं, धन्यवाद. तसा मी चहा घेत नाही, पण आता तुम्ही आणलाच आहात तर घेतो. शेवंताने जेवणाचा डबा ओट्यावर ठेवला आणि ती चहाचा रिकामा ग्लास घेऊन तोऱ्यात निघून गेली. बाई स्वभावाने चंचल आणि मनमोकळी आहे हे श्रीधरला पहिल्या भेटीतच जाणवले होते. त्याने आता बाकी आवराआवर करत खांद्यावरील बॅग आणि छत्री घेऊन शाळा गाठली आणि कालच्या सहावीच्या वर्गासारखीच सातवीच्या वर्गाचीही ओळख परेड करून घेतली. हे दोन्ही वर्ग त्यांच्या अखत्यारीत होते. श्रीधर हा बाकी शिक्षकांपेक्षा काहीसा वेगळा होता. शाळेतील इतर शिक्षक पाहिजे तेवढे हुशार नव्हते. ते पुढील 2-3 दिवसातच त्याच्या लक्षात आले होते. त्यामुळे त्याच्या अखत्यारीतील दोन्ही वर्गावर त्याला विशेष मेहनत घ्यावी लागत होती. फक्त अभ्यासच नाही तर इतरही कलागुणांमध्ये त्याचे विद्यार्थी पुढे असावेत असे त्याला वाटत होते. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यावर त्याची करडी नजर होती. विशेष करून अभ्यासात कमी असणाऱ्या मुलांवर जरा जास्तच, आणि त्याचबरोबर विचित्रपणे वागणाऱ्या रघुवर सुद्धा. शिक्षक शिकवताना त्याचे लक्ष नेहमी भलतीकडेच असायचे. कधी वरचे छतांचे कौले मोजत राहायचा तर कधी खिडकीमधून बाहेर एकटक पाहत राहायचा. रघुचे असे विचित्र वागणे, मळकटलेले कपडे घालून शाळेत येणे, कधीही कोणताही गृहपाठ न करणे श्रीधरच्या नजरेत खुपत होते. कधी कधी त्याला रघुची दया यायची तर कधी कधी रागही यायचा. श्रीधरचा खाक्याच तसा होता. तो एवढा जीव तोडून मुलांना शिकवायचा, तेवढ्याच हक्काने रागवायचाही. मनोरंजनाच्या वेळी मनोरंजन आणि अभ्यासाच्या वेळी अभ्यासच असे. पूर्ण शाळेला ह्या नवीन शिस्तप्रिय शिक्षकाविषयी आदरयुक्त भीती वाटत होती. पण रघुला कोणत्याही प्रकारचा काहीच फरक पडत नव्हता. शिकवतानाही कधी कोणता प्रश्न विचारला तरी त्याला मागचे पुढचे काहीही लक्षात राहताना दिसत नव्हते. त्या दिवशी मात्र श्रीधरचा पारा खूप जास्त चढला. 2 मिनिटांपूर्वी शिकवलेल्या धड्यामधला एका अगदी सोप्या प्रश्नाचे उत्तर देखील रघुला येत नव्हते.
तो गपचूप मान खाली घालून बसला होता. श्रीधर रागात त्याच्या बेंचजवळ गेला. अरे बावळटा, एवढ्या सोप्या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही तुला? डोक्यात काही आहे का रिकामाच आहेस? तिसरीचाही मुलगा अशा प्रश्नाचे उत्तर देईल. सहावीपर्यंत कसा काय आलास रे तू? श्रीधरने आवाज चढवून विचारले. रघुच्या चेहऱ्यावरचे नेहमीचे हावभाव थोडे बदलले. त्याने आपली मान वर करून डोळे किलकिले करत पाहिले आणि शांतपणे म्हणाला, मास्तर, मी शांत बसतो म्हणजे मला काही येत नाही असं नाही. काल गणिताच्या तासाला तुम्ही वर्गाला जे गणित शिकवलं त्याचे तुमचं उत्तर चुकलं होतं. रघुचे बोलणे ऐकून श्रीधरला धक्काच बसला, कारण रघु जे बोलत होता ते खरे होते. श्रीधरने घरी गेल्यानंतर उजळणी करताना पुन्हा एकदा ते गणित सोडवलं होतं. तेव्हा आपण वर्गात चुकीचे उत्तर शिकवले हे त्याच्या ध्यानात आले होते आणि ही चूक तो स्वतः वर्गामध्ये गणिताच्या तासाला दुरुस्त करून सांगणारही होता. पण त्याआधीच रघुने त्याची चूक सर्वांसमोर मांडली. हो, बरोबर आहे तुझं. गणिताच्या तासाच्या वेळी मी पुन्हा एकदा कालचे गणित नव्याने शिकवणार आहे. पण वर्गात कोणालाही न समजलेली चूक तुला कशी काय समजली रघु? श्रीधरने आश्चर्याने विचारले. पण रघु त्यावर काहीही न बोलता पुन्हा खिडकीतून बाहेर पाहू लागला. शाळा सुटल्यानंतर श्रीधरने वर्ग मॉनिटर मंजिरीला थोडा वेळ वर्गातच थांबायला सांगितले. सगळी मुलं गेल्यानंतर त्याने एकट्या मंजिरीला गाठून रघुविषयी माहिती विचारली. तेव्हा तिने जे काही सांगितले ते श्रीधरसाठी विचार करण्याजोगे होते. साधारणपणे वर्षभरापूर्वी रघु हा आजच्यासारखा नव्हता, तर शाळेतील एक सर्वात हुशार विद्यार्थी म्हणून ओळखला जायचा. अभ्यासात, खेळात आणि वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये तो नेहमीच अव्वल असायचा. सर्व शिक्षकांचा आवडता विद्यार्थी म्हणून ओळखला जायचा. पण गेल्या काही महिन्यांपासून हळूहळू त्याच्या स्वभावात आणि शरीरात बदल होत गेला. तसा तो सर्वांपासून वेगळा राहायला लागला आणि आपोआपच अभ्यासात आणि बाकी गोष्टींमध्ये मागे पडला. अशी महत्त्वाची माहिती श्रीधरला मंजिरीकडून मिळाली होती. त्याने थोडा वेळ विचार केला आणि नंतर मंजिरीला सांगितले, ठीक आहे मंजिरी, एक काम कर. आता घरी जाता जाता रघुच्या घरी जाऊन त्याच्या पालकांना निरोप दे की त्यांना उद्या शाळेत बोलावले आहे म्हणून. दुसऱ्या दिवशी शाळा भरल्यानंतर तासाभराने एक मध्यमवयीन बाई शिक्षकांच्या खोलीमध्ये बसलेल्या श्रीधरला भेटण्यास आली. ती रघुची आई होती. श्रीधरने तिला बसण्यास सांगितले. रघुचे वडील पण तुमच्यासोबत आले असते तर बरे झाले असते. मला त्यांना काही वैयक्तिक प्रश्न विचारायचे होते.
तुम्हाला काय विचारायचं ते मलाच विचारा मास्तर. त्याचे वडील 3 वर्षापूर्वीच देवाघरी गेलेत, रघुच्या आईने सांगितले. अरे रे, वाईट झाले. तसं तुम्हाला शाळेमध्ये बोलावण्याचे काही विशेष कारण नाही. तुमचा रघु तसा हुशार आहे, पण आजकाल त्याचे अभ्यासात फारसे काही लक्ष दिसत नाही. त्याचे राहणीमान आणि कपडे आणि त्याच्या वागण्याचा परिणाम शाळेतील इतर मुलांवर पण होतोय. बाकी सगळ्या गोष्टी तर तुम्हाला माहिती असतीलच. तर मग मला असे विचारायचे होते की रघु लहानपणापासूनच असा आहे की नंतर काही अपघात वगैरे झालाय? श्रीधरने हळू आवाजात विचारले. पण त्यांचे प्रश्न ऐकून रघुच्या आईच्या डोळ्यात पाणी आले. आता तुम्हाला काय सांगू मास्तर, 1 वर्षापूर्वी त्याच्यासारखा मुलगा अख्ख्या गावात नव्हता हो. नेहमी पहिला नंबर असायचा त्याचा. देसाई मास्तरांचा लई जीव होता त्याच्यावर, एवढा की शाळा सुटल्यावर बी आणि कधी कधी शाळेला सुट्टी असतानाही तो त्यांच्यासोबतच असायचा. मागल्या वर्षी दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या आणि तो देसाई मास्तरांचे गाव बघायचे म्हणून त्यांच्यासोबत त्यांच्या गावाला गेला. पण आठवड्याभरानंतर जेव्हा तो एकटाच परत आला त्या दिवसापासून तो गप्प गप्प राहायला लागला. कोणासोबतच बोलत नव्हता की खेळत नव्हता. काही विचारले तरी काही सांगत नव्हता. का कोणास ठाऊक, पण हळूहळू त्याच्या शरीरामध्ये बदल होत गेला. हात आणि तोंड वाकडं झालं. दिवसेंदिवस जास्तच खंगत चाललंय हो पोरगं. काय करावं काही कळेना. त्यानं अभ्यास नाही केला तरी जाऊ द्या, तो नापास झाला तरी होऊ द्या, कसा बी राहू द्या, पण तुम्ही त्याला काही बोलू नका मास्तर. तेवढे एकच पोरगं आहे मला. लुगड्याच्या पदराने डोळे पुसीत ती बोलत होती. श्रीधरला रघुविषयी नवनवीन माहिती मिळत होती, ज्यामध्ये त्याची उत्सुकता अजून वाढत चालली होती. असं असेल तर तुम्ही काही काळजी करू नका ताई, कारण मी असेपर्यंत तुमचा रघु कोणत्याही परीक्षेत नापास होणार नाही. तुम्ही जाऊ शकता आता. श्रीधरने रघुच्या आईला निरोप दिला. दुपारच्या सुट्टीमध्ये सर्व शिक्षक एकत्र डबा खात असताना श्रीधरने शाळेचे सर्वात अनुभवी पाटील गुरुजी आणि इतर शिक्षकांकडे देसाई मास्तरविषयी चौकशी केली. देसाईविषयी सर्वांची मते भिन्न होती. कोणाला तो चांगला वाटत होता तर कोणाला वाईट. पण सध्या तो कुठे आहे याविषयी पक्की खबर कोणाकडेच नव्हती. श्रीधरने अनेकांना देसाईच्या सध्याच्या परिस्थितीविषयी विचारणा केली. कोणी म्हणाले त्याला शहरातल्या मोठ्या शाळेत नोकरी मिळाली म्हणून तो सोनगावला परत आला नाही, तर कोणी म्हणाले तो शिक्षकी पेशाला कंटाळला होता, त्यामुळे गावाकडेच राहून शेती करू लागला. सगळ्यांकडे वेगवेगळी ऐकीव माहिती होती. त्या संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर श्रीधर काही वेळ गावातल्या मोठ्या कडुलिंबाच्या झाडाखालच्या पारावर जाऊन बसला. तेथे गावातील 2-3 वयोवृद्ध मंडळी रोज बिडी सुपारीसाठी एकत्रित येत असत. त्यांच्यासोबत श्रीधरचे चांगले जमत होते. आज पण त्यांच्यासोबत इकडतिकडच्या गप्पा मारून काही वेळ घालवून नंतर अंधार पडल्यावर तो घरी आला. पाहतो तर काय, घराच्या ओट्यावर शेवंता त्याची वाट पाहत बसली होती.
आज एवढ्या लवकर आलीस डबा घेऊन? श्रीधर तिला पाहून म्हणाला. तेवढी काळजी आहे मला तुमची. बरं झालं, कोणीतरी आहे माझी काळजी करायला, मास्तर म्हणाले. बरं मास्तर, 5 रुपये द्या की जरा, काम होतं मला पैशाचं. 5 रुपये नाहीत ग माझ्याकडं. श्रीधरने विषय टाळण्याचा प्रयत्न केला, पण फक्त नाही म्हणल्यानं हात घालून 5च्या 3 नोटा बाहेर काढल्या आणि त्यातली एक नोट साडीच्या पदराखाली चोळीमध्ये लपवून बाकी 2 परत खिशात ठेवल्या. अगं शेवंता, पगार झाला नाही अजून, खर्च वाढत चाललाय. नवीन कपडे शिवायला टाकलेत, परत सरपंचांनाही ह्या घराचं जेवणाचं काहीतरी द्यावंच लागेल. माझ्याकडे एवढेच पैसे आहेत, दे बघू ते पैसे परत. श्रीधर थोडा चिडला. या बया, एवढा कंजूसपणा, आणि मी तुमच्यासाठी एवढं करते त्याचं काहीच नाही वय हो तुम्हाला. तसं नाहीये शेवंता, पण बरं ठीक आहे, असू दे. पण माझ्या आधी येथे जे देसाई गुरुजी राहायचे त्यांच्याकडून पण तू असेच पैसे घ्यायचीस ना? तेव तर 50 रुपये द्यायला बी मागं पुढं बघत नव्हता. एवढे पैसे पण तुला का द्यायचा? आता काय आमचं समजच इसकटून सांगू का तुम्हाला? हळूवारपणे डोळा मारत शेवंता म्हणाली. आणि श्रीधर काय समजायचं ते समजून गेला. अच्छा, म्हणजे शाळेत विद्यार्थ्यांना संस्काराचे धडे शिकवणारा देसाई गुरुजी असे पण दिवे पाजळत होता तर. चला ठीक आहे, पण जर तुम्हा दोघांचे सूत जुळलेले होते मग तुला तर नक्कीच माहीत असेल तो सध्या कुठे आहे ते. मेला त्यो. काय तुला कोणी सांगितले? आश्चर्यचकित होऊन श्रीधरने विचारले. आता एवढा जीव लावला त्याला मी, एवढं प्रेम केलं, पण तरी बी तेव एकदा गावाकडे गेलेला परत सोनगावाला काही आलाच नाही. म्हणजे माझ्यासाठी मेलाच की. तशी पण गावाकडे एक लग्नाची बायको आहे त्याला, मग माझी आठवण कशाला येईल? शेवंता थोडी भावनिक होऊन म्हणाली. बरं ठीक आहे, पण तुझ्याबद्दल बरंच काही ऐकलंय मी. लग्नानंतर 6 महिन्यातच तू तुझ्या नवऱ्याला सोडून आलीस म्हणे. तुम्ही आजकालच्या पोरी पण अशा वागता की बसच. असं दुसऱ्याच्या घरी काम करत बसण्यापेक्षा, ह्याला त्याला पैसे मागण्यापेक्षा स्वतःचा संसार व्यवस्थित केला असतास तर. श्रीधरने शेवंताच्या दुखऱ्या नसावर बोट ठेवले होते. तिचा चेहरा आता रडवेला झाला होता. सगळेजण मलाच बोलतात, तू का नांदली नाहीस नवऱ्याच्या घरी म्हणून. पण जो नवरा काही बी काम न करता रात्रंदिवस बसून मला शिव्या देतो, दारू पिऊन मारत असतो, मला बाहेर कामावर धाडून पैसे हिसकावून घेत असल, त्याच्यासोबत मी कशी राहणार सांगा की तुम्हीच.
म्हणून आले मी 6 महिन्यातच परत कायमची माहेरला. आणि नसेल द्यायचे हे पैसे तर देऊ नका, राहू देत तुम्हालाच. रागावलेल्या शेवंताने चोळीतील पैसे काढले आणि श्रीधरच्या हातावर ठेवत परत जाऊ लागली. अगं राहू दे ग, माझ्याकडे आहेत आणखी पैसे, उलट तुलाच लागले तर सांग, आणखी देईन मी, हे ठेव तुलाच. श्रीधरने 5 रुपये पुन्हा तिच्या हातात दिले आणि तिची समजूत काढली. देसाई मास्तरांबद्दल श्रीधरला शेवंताकडून आणखी माहिती हवी होती, म्हणून त्याने तिला पुढे विचारले, गाव कोणतं ग देसाई मास्तरचं?